मी आता एक ठोकळा टाकतोय. ठोकळ्यावरची संख्या तू बघून लिहायचीच बरोबर आहे, आणि त्यांची ऍडिशन करायची, सबट्रॅक्शन करायची, हे तुमचं तुम्ही बघा. हा, चला ठोकळा टाकू का? Plus four plus four. आता दुसरा ठोकळा मी टाकतोय, ऍडिशन करायचे. Okay, minus six minus six minus two हे उत्तर शिवराजनं लिहिलेलं आहे, बरोबर आहे का रे? बरोबर आहे. आता शिवराजनं कोणत्या नियमानुसार सोडवलं हे गणित? Plus minus plus minus minus. म्हणजे पहिल्या संख्येला जर अधिक चिन्ह असेल, दुसऱ्या संख्येला जर वजा चिन्ह असेल, तर त्या दोन संख्यांची आपण काय करायची? वजाबाकी करायची. मग वजाबाकी केली शिवराजनं, सहा मधून चार घालवले, राहिले किती? दोन. इथंच हे उत्तर संपत नाही. पुढचा नियम काय आहे? आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मग सहा आणि चार यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? सहा. म्हणून सहाला तिनं चिन्ह दिलेलं आहे मायनस, त्यामुळे उत्तर आलं मायनस टू. शिवराजसाठी टाळ्या वाजवा.